नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अत्यंत परखड अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक 77. हा अभंग आहे समाजातील, काय म्हणतात त्याला, दुष्ट किंवा दुर्जन स्वभावाच्या व्यक्तींबद्दल.
हो, खूप महत्वाचा अभंग आहे हा.
आणि यासाठी आपण आधार घेतलाय Vidyavachaspati Vidyanand यांच्या विवेचनाचा. तर म्हणजे बघूया की तुकारामांनी दुर्जनांचं स्वरूप कसं मांडलंय.
आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
सुरुवात करूया का त्या पहिल्या थोड्याशा धक्कादायक वाटणाऱ्या ओळींपासून?
हो, नक्कीच. देखुनी हरखली नांड.
अगदी. पुत्र झाला म्हणे रांड, तम तो झाला भांड, चहाड चोरटा शिंडळ.
म्हणजे वरवर पाहता आनंद आहे.
हो, म्हणजे पुत्रजन्माचा आनंद, पण तो कसा फसवा ठरू शकतो हे इथे सांगितलंय. तो मुलगा पुढे जाऊन भांड म्हणजे भांडण लावणारा.
हो, चहाड म्हणजे चहाडी करणारा, चोरटा शिंडळ म्हणजे चारित्र्यहीन. बरोबर. म्हणजे इथे मुद्दा फक्त वाईट कृत्यांचा नाहीये, तर त्या वाईट गोष्टीच्या सुरुवातीला जो एक चुकीचा आनंद मानला जातोय त्यावर बोट ठेवलंय.
आणि ही सुरुवातच किती धोकादायक असू शकते समाजासाठी, नाही का?
अगदी. आणि त्याचा परिणाम लगेच पुढच्या कडव्यात दिसतो बघा.
हो. जाय तिकडे पिढी लोकांजोडी, भांडवल थुंका. म्हणजे अशी व्यक्ती जिथे जाईल तिथे लोकांना त्रास.
पीडा देणार आणि भांडणं उकरून काढणार. त्यांचं भांडवल काय तर थुंका. म्हणजे समाजात फक्त नकारात्मकताच पसरवणारे लोक त्यांना जोडायला मिळतात.
आणि मग तुकाराम समाजालाच विचारतात, थोर झाला चुकावर का नाही घातली धू? म्हणजे
म्हणजे ही वाईट प्रवृत्ती मूळ धरत असताना, वाढत असताना समाजाचं लक्ष का नाही गेलं, वेळीच त्याला का नाही आवरलं?
बरोबर. म्हणजे वेळीच हस्तक्षेप केला नाही तर
तर समाजाचं मोठं नुकसान होतं. दुर्लक्ष करणं हे पण म्हणजे एका अर्थाने त्या वाईट प्रवृत्तीला खतपाणी घालण्यासारखंच आहे बरं का.
पुढचं वर्णन तर अजूनच म्हणजे तीव्र आहे. भूमी कांपे त्याच्या भारे, कुंभपाकाची शरीरे.
हो ना, जणू पृथ्वीला सुद्धा अशा लोकांचा भार सहन होत नाहीये. आणि त्यांना कुंभीपाक नरकातल्या जीवांसारखं म्हटलंय. म्हणजे किती भयंकर.
त्यांची भाषा निष्ठूर, बोले निष्ठूर उतरे. दृष्टी पापमय आणि मन अस्वच्छ, पापदृष्टी मळीन चित्त. काय काय म्हणतात त्याला, भेदक निरीक्षण आहे हे.
अगदी. हे केवळ त्या व्यक्तीचं वर्णन नाहीये, तर त्याच्या अस्तित्वाने निर्माण होणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचं वर्णन आहे.
आणि मग शेवटच्या कडव्यात ते थेट निष्कर्षावर येतात.
हो, एकदम स्पष्टपणे. दुराचारी तो चांडाळ, पाप सांगते विटाळ.
इथे कोणतीही आडपडदा नाही.
दुर्वर्तन करणारा माणूस चांडाळा समान आहे आणि त्याच्या संगतीने फक्त पाप आणि विटाळच येतो.
म्हणूनच तुका म्हणे खळ म्हणोनिया निषिद्ध तो, म्हणजे अशी दुष्ट खळ व्यक्ती समाजासाठी निषिद्ध आहे.
त्याज्य आहे, दूर ठेवली पाहिजे. हा फक्त नैतिक नाही तर सामाजिक स्वास्थ्याचा प्रश्न आहे.
बरोबर. आणि विद्यानंदांच्या विवेचनातून आपण काही महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो. पहिलं म्हणजे तुकाराम कर्मावर भर देतात, जन्मावर नाही. माणूस वर्तनाने वाईट ठरतो.
संस्कारांचं महत्त्व इथे दिसतं.
हो. दुसरं म्हणजे वाईट प्रवृत्तींना वेळीच आवर घालायला हवा.
नाहीतर त्या वाढतात.
नाहीतर त्या फोफावतात आणि मग समाजाला पोखरतात.
अगदी. तिसरा मुद्दा, दुराचारी माणसाचे शब्द कितीही गोड असले तरी जर वर्तन वाईट असेल तर ते सगळं व्यर्थ आहे.
आणि चौथं, समाजाने अशा खळ वृत्तींना म्हणजे वाईट प्रवृत्तींना सक्रियपणे नाकारायला हवं. त्यांना थारा द्यायला नको.
बरोबर. थोडक्यात सांगायचं तर हा अभंग म्हणजे फक्त दुर्जनांची यादी नाही, तर समाजासाठी एक प्रकारचा इशारा आहे.
एक आरसा आहे असं म्हणू शकतो आपण. वाईट गोष्टी कशा वाढतात आणि नैतिक मूल्यांचं रक्षण किती महत्वाचं आहे.
हो, हे तुकाराम आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देतात. हा इशारा व्यक्तीपुरता नाहीये तर संपूर्ण समाजव्यवस्थेला आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय? सक्रियपणे निषिद्ध ठरवण्यासाठी कोणते ठोस व्यावहारिक मार्ग वापरावेत?
हा महत्वाचा प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.